मित्रांनो नमस्कार, मी विष्णू नारायण बांते. माझ्या YouTube channel My Vision the Hidden Fact 2024 यात तुमचं स्वागत करतो. आता राज्यात येत्या 20 तारखेला विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच्या प्रचाराचा धुरळा फार जोरात उडतो आहे. असं म्हणतात की काही वस्तू असेल एखादी, ती विकत घ्यायची असेल तर आपण 4 दुकान नाही 10 दुकानं फिरतो, फार चोखंदळपणे विचार करतो, चेक करतो, क्वालिटी चेक करतो, त्याचं प्राईस चेक करतो, रेट किती आहे. मग ते भाजी असेल, मोबाईल असेल, घर असेल, पेन असेल, लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल, TV असेल किंवा कुठलं वाहन असेल. जर वाहन असेल ते चारचाकी असेल, दुचाकी असेल, त्याचे टेस्ट ड्राईव्ह घेतो, त्यानंतर ते घरी आणतो, चेक करतो की पेट्रोल चांगला ॲव्हरेज देईल की डिझेल चांगला ॲव्हरेज देईल. त्यानंतर घर जर घ्यायचं असेल तर प्राईम लोकेशन चेक करतो, कुठलीही लोकेशन चांगलं आहे, आपल्या मुलाबाळांसाठी सुटेबल आहे, सुसंस्कृत लोक कुठे राहतात, असं लोकेशन चेक करतो. जर बिझनेस करायचा असेल, धंदा करायचा असेल तर हॉटस्पॉट चेक करतो, जिथे आपलं दुकान जोरात चालेल, आपलं शॉप जोरात चालेल. पण आपला नेता निवडताना हे सगळं होताना दिसत नाही. म्हणजे या गोष्टीकडे, या नेता निवडीच्या प्रक्रियेत हेतू पुरस्कर जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतो असं आत्तापर्यंत तरी समजलं म्हणजे आहे. ते हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या लोकतांत्रिक आणि लोकशाही देशामध्ये, राज्यात हे असं होतं. ठीक आहे. तर जर आपण नेता निवडताना दुर्लक्ष करतो तर आपण आपल्याला चांगल्या साधन सुविधा मिळत नाही, शासन आपल्याला ही सुविधा देत नाही, ती सुविधा देत नाही, हे म्हणण्याचा अधिकार आहे का आपल्याला? आणि याला जबाबदार कोण? हां, जर तुम्ही येणाऱ्या 5 वर्षासाठी चुकीचा नेता निवडला तर याचा जबाबदार कोण असेल? ठीक आहे. आणि ज्यांना मित्रांनो, ज्यांना चांगल्या आणि वाईटातला फरक समजत नाही किंवा फरक करू शकत नाहीत, ते कसे काय दुसऱ्यांना दोष देऊ शकतात? त्यांना अधिकार आहे का दोष देण्याचा? म्हणजे शासनाला तरी, कारण शासन हे लोकांनी निवडलेलं आहे, लोकांनी निवडलेले प्रतिनिधी आहेत, ते तुमचे राज्य करतात आणि ते तिथे विधानसभेत जाऊन बसतात आणि तुमच्या विषयीच्या सगळ्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, आपलं एक निर्णय घेतात, तर तो निर्णय ते स्वतःच्यासाठी घेतात की तुमच्यासाठी घेतात हे कसं काय ठरणार? हां, मग जबाबदार कोण? जबाबदार जे मतदाते आहेत ना ते आहेत, की ज्या दिवशी मतदान असतं, ज्या तारखेला निवडणूक असते त्या दिवशी 50%पेक्षा जास्त मतदाते मतदान करत नाहीत. आणि मग काय करतात? जास्त मतदान झाल्याचं, 50%पेक्षा जास्त मतदान झाल्याचं कुठेही दिसत नाही. क्वचितच एखाद्या ठिकाणी 60% मतदान होतं, नाहीतर 45, 50%, 60, 55%, 60%, मॅक्झिमम 60%, जास्तीत जास्त 60%. हे काय मतदान, याला मतदान म्हणावं का? हां, हा मतदानाचा टक्का तरी म्हणता येईल का सांगा? आणि जर 45 आणि 50% मतदान होत असेल तर कसे का तुम्ही चांगल्या लोकशाहीची आणि चांगल्या लोकतंत्राची, चांगल्या नेत्यांची अपेक्षा करू शकता? हे सगळे मतदाते मतदानाच्या दिवशी लोक कुठे जातात, काय करतात? हे सगळे मतदाते त्या दिवशी बाहेर फिरायला, पिकनिक करायला जातात. मतदान सोडून, मतदान करायचं सोडून मजा मारतात, पण मतदानात भाग घेत नाहीत. मग त्या दिवशी सुशिक्षित लोक किती असतील? यात सुशिक्षित लोक किती असतील? हे लोक 50% मतदान करणारे सुशिक्षितच असतात, यांच्यामुळेच 50% मतदान कमी होतं. कळालं मी काय म्हणालो? 50% मतदान होतं कोणामुळे? यात सगळे मिक्स असतात. 10वी नापास असतील, 10वी पास असतील, 12वी असतील, अंडर ग्रॅज्युएट असतील. मग राहिलेले 50% कुठे जातात? 50% मतदान का होत नाही? का होत नाही? या सगळ्यांना सुशिक्षित आणि शिक्षित तरी कसं म्हणता येईल? कारण हे 50% मतदाते शिकायचं म्हणून शिकतात. या सर्वांकडून अशी अपेक्षा नसते, पण ते असे करतात. आणि का करतात याचा कोणीही विचार केलेला नाही. शासनाने सुद्धा विचार केलेला नाही. शासन फक्त टीव्हीला, रेडिओला, पोस्टर्सनी जाहिरात करते की मतदान करा, त्या दिवशी मतदान करा. आपण या लोकशाहीमध्ये 50% जर लोक मतदान करत नसतील तर लोकशाही म्हणायची का? आणि शिक्षित तरी कसं म्हणायचं? आपल्याकडे इलिटरसी रेटवर, लिटरसी रेटवर मोठा डिबेट होतात, पण लिटरेट जर कंट्री असती, म्हणजे शिक्षित भारत असता, तर 50% लोकांनी मतदानात भाग घेतलं असतं.
जर त्या दिवशी, ज्या दिवशी तुम्हाला तुमच्या विभागाची आणि राज्याच्या भविष्य सुनिश्चित करायचा असतं, त्या दिवशी ही 50% लोक मित्रांसोबत पिकनिक करायला जातात. म्हणजे हे 50% जनता किती गंभीर गंभीर आहे आणि काय गांभीर्याने विचार करतात. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला सांगतो, आत्ताच काही महिन्यापूर्वी झालेल्या 18व्या लोकसभा निवडणुकीच्या मुंबईमध्ये वर्षा गायकवाडांच्या विरुद्ध प्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम उभे होते. मतमोजणीच्या वेळी उज्ज्वल निकम सुरुवातीच्या जवळपास 6 ते 7 फेऱ्यांच्यात पुढे होते, पण नंतर ते पिछाडीवर गेलेत. याचं कारण काय? काय कारण असेल? कारण एकच, फक्त आणि फक्त झालेलं 45% मतदान. मग राहिलेले 55% लोक कुठे गेलेत? 55% गैरहजर राहू शकतात. 55% म्हणजे मतदानापासून वंचित कसे राहू शकतात किंवा त्या मतदारसंघाच्या बाहेर राहू शकतात 55% लोक? कोणाचा विश्वास बसेल या गोष्टीवर? जर 55% मधल्या समजा 30% लोकांनी जरी उज्ज्वल निकमांना मतदान केलं असतं तरी ते निवडून आले असते, पण असं काही झालेलं दिसत नाही. जरी इमानदारीने मतदान केलं असतं ना या लोकांनी, राहिलेल्या 30% लोकांनी, तर उज्ज्वल निकम निवडून नक्कीच आले असते. पण तुम्हाला सांगतो, हे आत्ताच्या शिक्षित लोकांच्या जी मोबाईलची पिढी आहे त्यांच्यात असं होताना दिसत नाही. ते अजिबात गांभीर्याने याचा विचार करत नाही. आणि राजकारणी लोक बिनधास्त व्यासपीठावर ना त्यांच्या भाषणातून बोंबलत असतात, उठसूट बोंब मारत असतात की शिक्षित लोक येत नाहीत राजकारणात, शिक्षित लोक येत नाहीत. शिक्षित लोक, सुशिक्षित लोक कसे काय येतील? उज्ज्वल निकमांचं क्वालिफिकेशन, त्यांचं आत्तापर्यंतचं करिअर हे काय म्हणजे काय त्याच्यावर तुम्ही काय शंका घेता का कोण? हां, त्या लेवलच्या माणसाला पराभवाला सामोरं जावं लागलं तर मग काय बोलायचं? कोण बिशात करेल, कोण हिंमत करेल राजकारणात येण्याची? येऊ शकणार नाही. अशा मतदानांच्या मतदात्यांच्या वागण्यावरून तर असं अजिबातच वाटत नाही की या देशातील आणि राज्यातील सुशिक्षित जनता स्वतःच्या भविष्याबद्दल जागरूक असेल, भविष्याबद्दल जागरूक असेल. अशा मतदात्यांच्या वागण्यावरून काय वाटेल तुम्हाला? मला तर अजिबात कुणीही गंभीर नाही असं वाटतं. आणि ही जी तरुण पिढी आहे, 55% मतदान न करणारी, या देशातील आणि राज्यातील सुशिक्षित जनता स्वतःच्या भविष्याबद्दल जागरूक कसं म्हणता येईल, जागरूक आहे असं कसं म्हणता येईल? मी हे कशासाठी म्हणतो, यांना हे देखील माहीत नसेल की एका निवडणुकीचा सरकारी खर्च किती असतो, एका निवडणुकीमुळे सरकारी तिजोरीवर किती भार पडतो आणि कोणकोणत्या सरकारी यंत्रणावर याचा बोजा आणि ताण असेल. जे जे कर्मचारी इलेक्शन बूथवर त्या दिवशी कर्तव्य बजावत असतात ना मतदानाच्या दिवशी, त्या सगळ्यांना वेतन द्यावं लागतं आणि तेही सरकारी तिजोरीतून. प्रत्येक पंचवार्षिक नंतर निवडणुकीचा खर्च दुपटीने वाढतो आणि याचं एखाद्या ज्याचं 18 वर्ष वय झालं आणि ज्याचं तो मतदानासाठी पात्र आहे अशा मुलाला विचारलं तर तो याच्याबद्दल काय सांगेल, काय म्हणेल? जर जो माणूस निवडणुकीतच सक्रिय सहभाग घेऊ शकत नाही तर या खर्चाचं काय जाण असेल त्याला? आणि जर प्रत्येक मतदाता असाच प्रत्येक निवडणुकीत गांभीर्याने घेणार नसेल तर मग पुढच्या येणाऱ्या पिढ्यांचं काय? सगळा आलबेल आहे. मित्रांनो, होणाऱ्या प्रत्येक निवडणुकीचा सरकारी तिजोरीवर खूप मोठा ताण आणि खर्च बोजा पडतो. 5 वर्षाच्या आधी निवडणुकीत फक्त EVM machine वापरली जायची होती. त्यानंतर पुढे आणखी त्यांनी थोडंसं इम्प्रोवाइज केलं, ॲडव्हान्स झालं. EVM मशीनला मग VVPAT machine जोडलं गेलं. VVPAT machine यासाठी जोडलं गेलं की तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान केलं, ज्याच्या नावाच्या समोरचं बटन दाबलं, ते बरोबर त्यालाच गेलं की नाही मतदान तुमचं, त्यालाच पडलं की नाही मतदान, हे खात्री करण्यासाठी तिथून एक तिकीट निघते, म्हणजे सॉरी असं एक पावती निघते, रिसीट. समजा तुम्ही कुठल्याही, समजा एक शिट्टी असेल, कुकर असेल, बैलगाडी असेल, ती त्या उमेदवाराचं नाव आणि त्याची निशाणी ती बाहेर येते आणि तुमची खात्री होते की बाबा मी बैलगाडीला दिलं, शिट्टीला दिलं आहे की कोणाला आणखी बॅटला दिलं आहे. तर असं हे तर विचार करा, एक VVM machine त्यावेळी सरकारने खरेदी केली होती, त्यानंतर आता VVPAT machine खरेदी केली आणि प्रत्येक बूथवरती ठेवली गेली, तर याचा खर्च किती असेल पूर्ण भारतामध्ये? आता आपण राज्याचा विचार करतो, पण राज्याचाही किती मतदारसंघ आहेत आणि जवळपास एवढे जिल्हे आहेत, 25 जिल्ह्यापेक्षा जास्त जिल्हे आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर हा सरकारी तिजोरीवरचा किती मोठा खर्च आहे, ताण आहे. तर याचं भान नवीन पिढीला आणि ज्या मतदाते आहेत त्यांना आहे का? तर हे जे 55% लोक जे मतदान करत नाहीत त्यांनी याचा विचार करावा असं मला वाटतं. आणि आता असं झालं, बघा, म्हणजे जे मतदाते आहेत, 55% मतदात्यांविषयी बोलतो मी, त्यांना कशाचं काय भान नाही, काय पडलेलं नाही कशाचं. 60% मतदाते मतदान करीत नसतील तर विचार करा, तुम्ही चांगल्या गव्हर्नन्सचं आणि चांगल्या व्यवस्थांचं, सोयीसुविधांचं कशी काय अपेक्षा करू शकता? जर तुमच्या खिशातून दोन पैसे गेले, थोडंसं काय झालं तर तुम्हाला त्रास होतो आणि शासनाकडून थोडंसं हे एवढा खर्च होतो तुमच्यासाठी, निवड प्रक्रियेसाठी, तुमच्या भागातल्या तुमच्या नेत्याच्या निवडीसाठी, जो तुम्हाला तुमच्या प्रश्नांसाठी तुम्ही ज्यांना प्रतिनिधी म्हणून निवडून दिलं आणि तो शासन दरबारी जाऊन तुमच्या <clears throat> प्रश्नांचा न्यायनिवाडा करणार असतो, शासन दरबारात तुमचे प्रश्न मांडणार असतो, त्यालाच निवडताना तुम्ही असे त्या दिवशी पिकनिकला जाता आणि लोळत बसता. हां, तर कसे काय मग बाकीचे तुमचे प्रश्न सुटतील आणि तुम्ही कशी काय अपेक्षा करू शकता शासनाकडून की आम्हाला चांगल्या सोयीसुविधा द्याव्यात? ज्या दिवशी निवडणूक लागते ना, निवडणूक असते ज्या तारखेला, त्या तारखेला शासन म्हणजे राज्यकर्ते किंवा सरकार जे ज्या ठिकाणी निवडणूक असेल त्या दिवसाची सुट्टी जाहीर करतात. शासकीय सुट्टी असते, शासकीय कार्यालय बंद असतात आणि निमशासकीय खाजगी कंपन्या म्हणजे कारखानदारी खाजगी एक दिवसाचं त्यांचं बंद करून, एक दिवसाचं नुकसान करून सुट्टी दिलेली जाते आणि त्या दिवशी बिनधास्तपणे कामावर तर जात नाही तुम्ही, घरीच असता आणि मतदानाला सुद्धा जात नाही. हां, आणि आपण म्हणतो लोकशाही राज्यात राहतो. कसं काय म्हणू शकता तुम्ही? लोकशाहीमध्ये तुम्हाला जर एवढ्या सगळ्या सोयीसुविधा मिळतात आणि त्याला तुम्ही घेता, पण त्या माणसाला निवडताना तुम्ही त्या दिवशीच गायब असता. म्हणजे किती गंभीर आहात तुम्ही तुमच्या तुमच्या स्वतःच्या भविष्यासाठी. मग अशा मतदात्यांना, अशा गांभीर्याने न घेणाऱ्या लोकांना सरकारने गांभीर्याने शिक्षा का करू नये सांगा? तर मला असं वाटतं, ज्या दिवशी ही लोक मतदान करीत नाहीत आणि फिरत बसतात, अशा लोकांच्यावर एकच शिक्षा आहे की ज्या सरकारी कार्यालयांनी, निमसरकारी कार्यालयांनी, खाजगी कंपन्यांनी एक दिवसाची सुट्टी जाहीर केलेली असते, त्यांनी त्यांच्या प्रत्येक कार्यालयामधून म्हणजे ऑफिसमधून निवडणूक कार्यालयाने किंवा सरकारने एक लिस्ट मागवावी की किती लोकांनी तुमच्या कंपनीतून, तुमच्या कार्यालयातून, तुमच्या ऑफिसमधून मतदानात भाग घेतला आहे, त्याची आम्हाला डिटेल द्या, डिटेल आमच्याकडे सुपूर्द करा, जेणेकरून आम्ही निर्णय घेऊ. ठीक आहे. आणि जे लोक या प्रक्रियेत, या मतदानात सहभाग घेत नाही आणि मतदान करीत नाहीत त्यांना शासन म्हणून शिक्षा म्हणून त्यांचं एका आठवड्याचं वेतन कपात करावी, म्हणजे एका आठवड्याचं पूर्ण पगार कापावा, त्यांचं त्या वर्षाचा इन्क्रिमेंट बंद करा, देऊ नये. त्यानंतर त्या वर्ष त्यांना मिळणारे जर काही प्रमोशन असेल ते थांबवावं. आणि बाकी सगळ्या साधन सुविधा असतील, म्हणजे एखाद्याला आधार कार्ड पाहिजे असेल, पॅन कार्ड पाहिजे असेल, कर्ज पाहिजे असतील, व्यावसायिक कर्ज पाहिजे असतील, शैक्षणिक कर्ज पाहिजे असतील, गृहकर्ज पाहिजे असतील, त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड पाहिजे असेल, तुम्हाला कुठली NOC पाहिजे असेल व्यवसायासाठी, नोकरीसाठी, किंवा तुम्हाला समजा काही आणखी सवलती पाहिजे असतील तर त्या सवलतीपासून या लोकांना वंचित ठेवावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एखादा माणूस एक कंपनी सोडून दुसऱ्या कंपनीत जात असेल ना आणि त्याला तुम्ही रिलीज करत असाल तर त्या रिलीज करताना त्याला नोट लिहावी की या माणसाने या वर्षाच्या मतदानात भाग घेतलेला नाही, आणि अशी नोट म्हणजे पुढच्या ज्या ठिकाणी ज्या ऑर्गनायझेशनमध्ये जाईल तिथेसुद्धा ती लोकं म्हणतील की हा किती जबाबदार आहे किंवा बेजबाबदार आहे, हा त्याचा क्रायटेरिया ठरेल तिथे त्याच्या कामाचा. आता मित्रांनो, शासनाची काय जबाबदारी आहे अशा लोकांच्या साठी जे लोक म्हणतात की मी बाहेर होतो, मी त्या मतदारसंघात अवेलेबल नव्हतो किंवा बाहेरगावी गेलेलो, मला अर्जंट काम होतं, दवाखान्यात होतो, असं होतं तसं होतं, तर मी असं म्हणतो की जर तुम्ही ऑनलाईन एक्झाम घेऊ शकता, पेटीएमने पैसे पाठवू शकता, गुगल पे करू शकता, बँकेचे ट्रान्झॅक्शन करू शकता, ऑनलाईन एक्झाम घेऊ शकता, तर मग मतदान का करू शकत नाही? शासनाने सुद्धा लिंक करतो आपण पॅन कार्ड आणि मागे पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करायला सांगितलं, ते लिंक होतं. तुम्ही आता शासनाकडे अशी व्यवस्था आहे की तुम्ही कुठे कुठे लँड घेतली, कुठे प्रॉपर्टी घेतली, किती ट्रान्झॅक्शन केलं, ते पटापट तुम्ही जर एखादं रजिस्ट्रेशन करत असाल कुठल्या लँडचं तर दिसतं. मग एवढं समजा IT सेक्टरमध्ये जर रिव्हॉल्युशन आले तर इथे का रिव्हॉल्युशन होऊ शकत नाही? असा ॲप का काढू शकत नाही गव्हर्नमेंट की ज्याच्यामुळे मतदाता कुठेही असला तरी तो त्याच्या मतदारसंघात त्या उमेदवाराला मतदान करू शकतो?
हां, म्हणजे जेणेकरून यांना असं बोलण्याचं जागाच उरणार नाही की आम्ही इथे नव्हतो, तिथे होतो, असं झालं, तसं झालं, त्यामुळे मतदान करू शकलो नाही. अशा बेजबाबदारपणे हे उत्तर देऊ शकणार नाहीत. आणि 100%, कमीत कमी 95% तरी मतदानात सहभाग घेईल ही जनता, 95% जनता मतदानात सहभाग घेईल आणि कुणीही वंचित राहणार नाही. आणि व्यवस्थित जो खरा उमेदवार आहे, जो काम करणारा उमेदवार, जो लायक आहे, कमीत कमी 100% पैकी 70% तर लायक उमेदवार मिळतील राज्यकर्त्यांना आणि चांगलं गव्हर्नन्स, चांगलं सरकार मिळेल आपल्याला. तर मला वाटतं असा काही ॲप्स तयार व्हायला पाहिजे जेणेकरून ह्या निवडणूक प्रक्रिया सुलभ होईल आणि चांगल्या प्रकारची होईल. दुसरी गोष्ट अशी की ज्या आत्तापर्यंत बॅलेट पेपरने मतदान होत होतं, तर बॅलेट पेपर सामान्य माणसांना का अवेलेबल नाही? फक्त शासकीय व्यवस्था असेल, जे शासकीय ऑफिसर्स असतील, अधिकारी असतील, त्यांनाच बॅलेट पेपर, बाकीच्यांना का नाही? म्हणजे आता एवढं सगळं इम्प्रोव्हायझेशन व्हायला लागलं, डेव्हलपमेंट व्हायला लागल्या, सगळ्या <clears throat> हळूहळू सुधारणा व्हायला लागल्या, मग ही का नाही, ही त्यांनाच का आणि यांना का नाही? हा एक प्रश्न उद्भवतो आणि हा एक प्रश्न ऐरणीवरचा प्रश्न आहे हा. तर याच्यावर पण गांभीर्याने विचार करावा असं मला वाटतं. दुसरी गोष्ट की शासनाने जे लोक मतदान करतात त्या लोकांना असं काहीतरी म्हणजे फुल ना फुलाची पाकळी की बाबा तुम्ही मतदान केलं म्हणून अशी काही सुविधा किंवा असं सर्टिफिकेटसारखं द्यावं की ज्यांना थोडंसं जरी प्राऊड फील व्हायला पाहिजे की बाबा मी मतदान केलं, मी मतदानाच्या प्रक्रियेत भाग घेतला, त्यामुळे माझं काही ना काय मी या प्रक्रियेचा सभासद आहे म्हणून मला शासनाने काहीतरी <clears throat> प्रोत्साहित केलं आहे असं. तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. या 20 तारखेला ज्या ज्या मतदारसंघात तुम्ही असाल, ज्या मतदारसंघात तुमचं मतदान असेल तिथे जाऊन मतदान करा. तुमच्या जो उमेदवार आहे त्याला निवडून द्या. आणि तिथे मशीनवर नोटाचं पण बटन असतं की जो तुम्हाला आवडत नसेल कुठलाही तर त्याला नोटा म्हणून दाबा, पण प्रक्रियेत भाग घ्या आणि बहुसंख्येने मतदान करा. आणि आपण भारत देश, महाराष्ट्र राज्य ही किती मोठं लोकतांत्रिक राज्य आहे, लोकशाही इथे नांदते याची प्रचिती द्या. हे किती मोठं महान राज्य आहे हे दाखवून द्या. आणि सर्वांना येत्या 20 तारखेला निवडणुकीच्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या शुभेच्छा आणि धन्यवाद तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. विषय आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.